स्मारक समिती वारूळवाडी आणि डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीने आज आपण भव्य असं महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तर या कार्यक्रमाला सर्व सन्माननीय पाहुणे उपस्थित राहिलेले आहेत. तर मी प्रथमतः सर्व पाहुण्यांना विनंती करेल की आपल्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करावी.
चव्हाण, सावरगावचे सरपंच, यांच्या माध्यमातून पाटील सरांचा माझा परिचय झाला. सावरगाव सारख्या लहानशा गावात अडीचशे डोळ्यांचं ऑपरेशन पाचशे ऑपरेशन झालं. म्हणजे लहानशा गावात एवढे जर ऑपरेशन होत असतील तर आपल्या गावात निश्चितच जास्त व्हायला पाहिजे. त्या भावनेने खरं तर त्यांनी फाउंडेशन माझा संपर्क झाला. त्याचप्रमाणे अविनाश शेठ चव्हाण असतील. आता सुरेश भाऊंनी त्याची भावना व्यक्त केली. खरं तर आपण पाहतोय आरोग्याच्या बाबतीत अनेक समस्या आहेत. महागडी हॉस्पिटल झाली असतील, मेडिकलच्या पॉलिसी असतील, अनेक गोष्टी आहेत, परंतु गोरगरिबापर्यंत उपचार पोहोचणं ही अत्यंत काळाची गरज आहे. रक्ताच्या तपासणी असतील, ब्रेस्टेड कॅन्सर असेल, आज पंजाबसारखं राष्ट्र राज्य खरं तर कृषीप्रधान झालं, त्याचप्रमाणे आज जुन्नर तालुका कृषीप्रधान होत आहे. परंतु पेस्टिसाईड इतकं भयानक प्रमाणात त्या तालुक्यामध्ये होत आहे. आज तुम्ही कोथिंबीरीवर रसायनिक फवारणी करा, हे सगळ्या मार्केटला जातं. आज वारूळ आपण पाहतोय आळीचा प्रमाण ठाकूरवाडीमध्ये आपल्या सर्वात जास्त जुन्नर तालुक्यात आज वारूळ पिकवले जाते. नाही ते प्रोक्लेम असेल, नाही ते पेस्टिसाईड मारतात, ते सगळी खाल्लं जातं. प्रत्यक्षात तुमचं जर पेस्टिसाईड त्यावर आढळलं तर ते खाल्लं जात नाही, परंतु आपल्याकडे ते खाल्लं जातं. त्याचा परिणाम आज घसा व्हायला लागला आहे. आणि जर सेंद्रिय उत्पन्न म्हटलं तर त्याला उग्याला भरपूर होतं आणि या गोष्टीमुळं खरं तर आपल्याला आरोग्याची खूप अशी मोठी समस्या भेडवली आहे. आज माझ्या मेवण्याचा एक मुलगा मागच्या महिन्यात एक्सपायर झाला. खरं तर तो अपंग होता आणि अनेक गोष्टी होत्या. एस एम टी सारखं बाळासाहेब सारखं हॉस्पिटल आहे गोपीमध्ये. माझा तिथं जाण्याचा योग आला. प्रवरा सी एम सी आहे. अनेक हॉस्पिटलमध्ये आपण जात असतो, अनेक गोष्टी असतात.
Low power, please charge.
यावर असताना सतत एक जवळून अनुभव येतो आणि ते कुठेतरी आपल्या ग्रामस्थांना त्याचा फायदा झाला पाहिजे ही भावना ठेवून आपण डिसेंट फाउंडेशन आयोजित आज हा महामेळाव्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, आमचे ग्रामपंचायतीचे सर्वच बॉडी या ठिकाणी आहे, सर्वांचं मी मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो.
वेळ घेणार नाही, कार्यक्रमाला आवर्जून उशीर झालाय. आपल्या शिवस्मारक समितीच्या वतीने या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचं जे आयोजन केलंय, मी खऱ्या अर्थानं शिवस्मारक समितीला मनापासून धन्यवाद देईन. आमचे ललित सर असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, कारण तुम्ही खऱ्या अर्थानं ज्येष्ठांचा विचार केला. इथे सगळे आपले ज्येष्ठ मंडळी बसले. मारुती दादा, वय किती तुमचं? वय किती आहे? नव्वद. पवार साहेबांचं वय पंच्याऐंशी. आम्ही पवार साहेबांच्या वयाचा विचार केला. खासदार साहेबांनी आम्ही जी भूमिका घेतली साहेबांबरोबर राहायची, आम्ही शेवटी ज्येष्ठांचा आदर करणारे मंडळी आहे. आणि जर सत्याच्या मार्गावर जर चाललं तर जुबेर भाई गुलाबी जॅकेट घ्याय घालायची वेळ येत नाही. हे आपल्या जिवंत उदाहरण आहे. आणि खऱ्या अर्थानं शिवस्मारक समितीने जो इथं उपक्रम राबवलाय, या उपक्रमासाठी उपस्थित असलेले या गावचे आदर्श सरपंच राजेंद्र भाऊ मेहर, त्याचप्रमाणे दीक्षाताई वारुळे, मीनाताई वारुळे, वैशालीताई मेहर, स्नेहलताई कांकरिया, ज्योतिताई संते, प्रकाशजी भालेकर, विनायक भाऊ भुजबळ, रमेशदादा पाटील, शिवदत्त संते, प्रमोद भाऊ मेहर, सातपुते गुरुजी आणि हॉस्पिटलचे डॉक्टर सोनल निगोट, संतोषजी शिंदे, कृष्णाजी रोकडे, मामा दुधवडे, डॉक्टर आंबोकर, माननीय सपना बेलवटे, त्याचप्रमाणे शंकराय हॉस्पिटलचे प्रकाशजी पाटील, हिंद लॅबचे भागीजी साळवे, सर्वच उपस्थित. मला ललित सर तुम्ही जेवढी यादी दिली सगळ्यांची नावं घेतली, कोणाचं राहिलं तर मी दिलगिरी व्यक्त करतो. मागे बसलेले आमचे आदरणीय भुजबळ गुरुजी असतील, राजाभाऊ मेहर असतील, आणि या ठिकाणी जे प्रमुख उपस्थित राहिले ते म्हणजे जितेंद्र भाऊ बिडवई, ज्यांनी जुन्नर तालुक्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी जे काठीचा जो आधार दिलाय. काल पण आम्ही एका कार्यक्रमाला होतो राजूभाऊ, खरोखर जितू भाऊनी जे डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्यविषयक जे काम चालू आहे, आम्हाला पण या गोष्टीचा अभिमान आहे की तुम्ही ज्येष्ठांसाठी चांगल्या पद्धतीने काम करताय आणि खऱ्या अर्थाने ज्यांना गरज आहे त्यांनी आरोग्य शिबिरात येऊन या ठिकाणी जे आपले आयोजक करते आहेत, जे इथं मगाशी डॉक्टरांनी जो उल्लेख केला, जे शंकर I hospital असेल, प्रकाशजी पाटील असतील, त्यांनी जो जो उल्लेख केला, खऱ्या अर्थाने जे गोर गोरगरीब असेल, गरजू असेल, त्या रुग्णांचा निश्चितपणे या ठिकाणी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु जसं जितू भाऊंनी सांगितलं की आपल्या येत्या काळात आरोग्यविषयक काम करणं फार गरजेचं आहे. आपण पाहतो की परिस्थिती विना लोक घरात उपचार घेतात. राजेभाऊ, परवा आम्ही कारखाना फाट्यावर एका ऊसतोडी कामगार त्यांच्या घरी गेलो. आम्हाला तिथून एक बातमी आली की आपली आदिवासी कुटुंबातील एक महिला दोन वर्ष झाले नगरला ज्यावेळेस तिचा ऍक्सिडेंट झाला, नगरच्या डॉक्टरनी सांगितलं की तुम्हाला एवढा साठ सत्तर हजार रुपये खर्च होईल. नवऱ्याने सांगितलं की सर एवढे जमा होणार नाही, पंचवीस ते तीस हजार रुपये आम्ही कसे कसे गोळा करू. डॉक्टरनी तिला तिथून काढून दिलं, पैशाअभावी तिला तिथून काढून दिलं. दोन वर्ष झाले तिचा दोरीला पाय तिने घरात टांगला होता झोपडीला, बिचारी तशीच उपचार घेत होती. आणि आम्ही ज्यावेळेस घरी गेलो ती पाहणी केली की आपल्याच तालुक्यातील जर महिलेवर जर अशी वेळ येत असेल तर आम्ही लगेच तातडीने तिला ॲम्ब्युलन्स घेऊन गेलो, तिला मॅक्स केअरला राजे भाऊकडे ऍडमिट केलं. काल तिचं आपण ऑपरेशन पण केलंय आणि सगळं मदतीच्या भावनेने. परंतु माझी खरं तर या निमित्तानं सगळे आपल्या इथे लोकप्रतिनिधी बसलेत, गावचे प्रमुख लोक बसलेत, अशी ज्यावेळेस वेळ येते एखाद्या पेशंटवर आपण निश्चितपणे डॉक्टरांवर पण त्यावेळेस आळा घातला पाहिजे की जर पैशाअभावी जर कोणाचे उपचार जर थांबवत असेल तर हे मात्र चुकीचं आहे. जुन्नर तालुक्यात आपण असं कधी घडून देणार नाही. हे झालं नगर जिल्ह्यातलं उदाहरण, परंतु असे अनेक लोक आहेत की ते पैशाअभावी त्या ठिकाणी उपचार विना त्या ठिकाणी घरात बसून आहेत. खरं तर माझी अनेकांना विनंती असेल की आम्ही जितू भाऊ असेल, आम्ही सगळे मंडळी असो, आम्ही आरोग्य क्षेत्रावर काम करणारे कार्यकर्ते, मी पण आर के सेना कमिटीवर ग्रामीण रुग्णालयाच्या त्या ठिकाणी काम करतो. मी अनेक जणांना सांगतो की जरी डिलिव्हरीचा कुठला विषय असेल, कुठल्या ऑपरेशनचा विषय असेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हक्काने सांगत जा. गेल्या चार वर्ष, तीन ते चार वर्षापूर्वी आपला गुंजाळवाडीचा एक सहकारी सचिन मुळे, सचिनचं बाळ इतकं आजारी होतं, त्याला ऑपरेशनला इतका मोठा खर्च होता, इथं बऱ्याच जणांना माहिती आहे, चाळीस लाख रुपये सचिनच्या बाळाला खर्च होता. सचिन म्हणला मी घरदार जरी विकलं ना तरी बाळाचा खर्च करू शकत नाही. खासदार साहेबांना आम्ही एक गोष्ट सांगितली की आपल्या खासदार साहेब काही जरी झालं तरी सचिनच्या बाळाला आपल्याला वाचवायला लागेल. खासदार साहेबांनी तातडीने गांभीर्याने हा विषय घेऊन अंधेरीला कोकिळाबेन अंबानीचे जे हॉस्पिटल आहे तिथं चाळीस लाख रुपये खर्च करून सचिनचं बाळ वाचवलं. आज ते अंगणवाडीत जात आहे. खऱ्या अर्थाने हे समाधान आहे की आपण आरोग्यविषयक काम करत असताना खासदार साहेबांच्या माध्यमातून असेल, आदरणीय पवार साहेबांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून असेल, आपण अनेक जणांचे ऑपरेशन करत असतो, अनेक जणांचे उपचार करत असतो, परंतु ते लोकांपर्यंत माहीत पाहिजे. मी सांगायचं कारण इतकंच की आपल्या कुटुंबातील कोण नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, ज्यांना खरोखर त्या ठिकाणी आरोग्यविषयक कुठली गरज आहे, कुठले ऑपरेशन असू दे, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हक्काने सांगत जा. आपल्यासाठी अनेक योजना असतात, फक्त आपल्या लोकांना माहीत नसतं. अनेक असे हॉस्पिटल आहेत, पुण्यात असे हॉस्पिटल आहेत की ती मोफत उपचार करत असतात, परंतु आपल्याला ती माहीत नसतात. मी खऱ्या अर्थाने जाता जाता एवढंच तुम्हाला सांगेल की या शिवस्मारक समितीच्या माध्यमातून जो आज तुम्ही आरोग्य शिबिराचा इथं कार्यक्रम घेतलाय, ललित सर, तुमचे मानावे तितके आभार कमीच आहेत. इथे सगळे तुमचे डॉक्टर टीम या ठिकाणी उपस्थित राहिले, शेतकरी हॉस्पिटल असेल, त्याचप्रमाणे हिंद लॅब जुन्नर असेल, यांचे पण मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करेल. आणि तुमच्या माध्यमातून सर इथे जे तुमचे जे उपचार होणार आहे लोकांवर, खरोखर मी हॉस्पिटलचे पण या ठिकाणी आभार व्यक्त करेल. आणि या पुढच्या काळात जरी कुणाला सर जर कुठली मदत लागली तर तुम्ही ती हक्काने ती पूर्ण करावी, एवढंच या निमित्तानं आम्ही सांगतो. आणि पुनश्च एकदा आम्हाला या ठिकाणी कार्यक्रमाला जरी सर तुम्ही बोलवलं, मी खासदार साहेबांच्या वतीने पण हा निश्चितपणे तुमचा निरोप खासदार साहेबांना नक्कीच देईल. आणि येत्या एक एकोणीस तारखेला खासदार साहेबांचा वाढदिवस आहे, आपण रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात घेणार आहोत. त्याचं पण.
No power. Please charge.
हा कॅन्सर आपल्याला पाहायला मिळतो, ही जागतिक आकडेवारी आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की निश्चितपणे सरपंच साहेब आपण, धनेश भाऊ आपण सर्वांनी हा जो काय आरोग्य शिबिराचा खरं तर उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे, मी मनापासून आपल्याला धन्यवाद देईल. आणि महिला भगिनींना सुद्धा, माता भगिनींना विनंती करेल की आपण जे या ठिकाणी महिलांची ब्रेस्ट कॅन्सरची पूर्व तपासणी करणार आहोत ती निश्चितपणे आपण करून घ्या. दिवसभर हे शिबिर चालू राहणार आहे. खरं तर तपासणी केल्याच्या नंतर जर तो कॅन्सर डिटेक्ट झाला आणि तो पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये असेल तर त्याच्यावर उपचार होऊ शकतात, परंतु तो तिसऱ्या चौथ्या स्टेजला जर गेला तर ती व्यक्ती दगावण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपण माता माता भगिनींनी निश्चितपणे ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंगची तपासणी, पूर्व तपासणी त्या ठिकाणी करून घ्यावी, अशी आपल्याला या निमित्ताने नम्रतेची विनंती करतो. डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम आपण तालुक्यामध्ये राबवतोय. मग एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी तालुक्यातल्या आतापर्यंत आपण जवळपास सात ते आठ हजार ज्येष्ठांना आधार काठ्यांचं मोफत वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर आता येत्या एक पंधरा वीस दिवसातच आपण तालुक्यातल्या अपंग बांधवांना, दिव्यांग बांधवांना तीन चाकी इलेक्ट्रिक सायकल, ज्या एका सायकलची किंमत पंचेचाळीस हजार रुपये आहे, अशा एकशे वीस सायकलींचं वाटप मोफत आपण तालुक्यामध्ये करणार आहोत. गेल्या वर्षी सुद्धा आपण एकशे एकावन्न सायकलींचं वाटप केलं होतं. निश्चितपणे डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून असे अनेक उपक्रम राबवत असताना कळी उमलताना हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम आपण तालुक्यामध्ये गेल्या आठ वर्षापासून राबवतोय. शाळा शाळांमध्ये जाऊन, आश्रमशाळांमध्ये जाऊन, ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये जाऊन मुलींना मार्गदर्शन करण्याचं काम डिसेंट फाउंडेशनची टीम करते. या टीम सोबत तालुक्यातल्या पन्नास महिला डॉक्टर जोडलेल्या आहेत. किशोरवयीन मुली वैयक्तिक स्वच्छता जनजागृती अभियान या अभियाना अंतर्गत मुलींचं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, त्यांचं स्वसंरक्षण, आईवडिलांविषयीचा कमी झालेला संवाद, मित्र मित्र कसे करावेत, या सगळ्या विषयावरती आपण खरं तर मुलींना त्या ठिकाणी मार्गदर्शन करतोय, स्वसंरक्षणाचे धडे देतोय. निश्चितपणे या उपक्रमाला सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सहकार्य मिळत आहे. खरं तर हे सहकार्य लाभत असताना आपण नुसतं मार्गदर्शन करत नाही, हे मार्गदर्शन करत असताना मुलींना मोफत आपण सॅनिटरी पॅड आणि कळी उमलताना या पुस्तिकेचं सुद्धा आपण वितरण त्या निमित्तानं करत आहोत. आतापर्यंत जवळपास संतेताई मला सांगायला अभिमान वाटतो, पंचवीस हजार किशोरवयीन मुलींपर्यंत हा उपक्रम आपण पोहोचवलेला आहे. असे अनेक उपक्रम डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपण खरं तर तालुक्यामध्ये राबवतोय आणि ह्या सगळ्या उपक्रमाला सरपंच साहेब आपण असेल, ताई ज्योतिताई आपण असेल, सुरेश भाऊ असेल, अशा अनेक सहकाऱ्यांचा आम्हाला, धनेश भाऊ असतील, अशा अनेक सहकाऱ्यांचा आम्हाला खरं तर साथ मिळत आहे, मार्गदर्शन मिळत आहे. त्यांचं सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपल्या या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये खरं तर आपण शिव स्मारक समितीच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी हे आरोग्य शिबिर घेण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. आरोग्यम धनसंपदा. आरोग्य शिबिर जे आज राबवण्यात आलेलं आहे, खरं तर मी ह्या आरोग्य शिबिरासाठी आमच्या वारूळवाडीतील एक युवा तडफदार, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सर्वच गोष्टींची बांधिलकी असणारा युवक म्हणजे धनेश वारुळे. खरं तर त्याचे मी मनापासून कौतुकही करते आणि आभारही मानते. खरं तर या गोष्टी बारीक सारीक अशा युवकांनी चौकस बुद्धीने राहून पाहणं म्हणजे खूप गरज आहे आजच्या काळाची. तो मुलगा खरं तर त्याच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर गेली पंधरा वर्ष त्याचे स्वतःचे वडील पॅरालिसिसनी ग्रस्त आहे. हा मुलगा शैक्षणिक शिक्षण घेत असताना वडिलांसाठी, आरोग्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी वडिलांना सगळ्या दवाखान्यामध्ये दवाखान्यांमध्ये उपचार करून स्वतः वडिलांची आज पंधरा वर्ष इतकी उत्तमरित्या तो आरोग्याची सेवा करतोय. खरं तर त्याला आरोग्याचं महत्त्व त्याच्या घरापासून कळालं, म्हणून या जबाबदारीने तो मुलगा आज खरं तर समाजासाठी वागतोय. हे खरं तर त्याचं कौतुक आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी प्रथम टाळ्या वाजवा असं मला वाटतं. नंतर राहिलं डिसेंट फाउंडेशन सांगायचं जर ठरलं तर आमचे गोळेगावचे अतिशय प्रगतशील शेतकरी, गोळेगावचे आदर्श सुपुत्र, लेण्याद्री ट्रस्टचे अध्यक्ष आणि डिसेंट फाउंडेशनचे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये संस्थापक अध्यक्ष जर म्हटलं तर जितेंद्र भाऊ बिडवई. खरं तर जितेंद्र भाऊंचाही हाच फील्ड आहे, त्यांना ह्या क्षेत्राची काही गरज नाही, पण त्यांनी आपला जुन्नर तालुका आदिवासी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, या भागामध्ये खरं तर आरोग्याच्या फार मोठ्या अडचणी असतात. आता काल परवाच आपल्याच ह्या भागामध्ये मी दोन आयुष्यमान कार्ड काढून दिली. सरपंच साहेब आपल्याकडे मते सरांकडे त्यांना नाही पडलं तर संगमनेरला इथलं पेशंट तिथं जाऊन एन्जिओग्राफी फुकट झाली. म्हणजे प्रत्येक गोष्ट हे प्रत्येक रुग्णाने ही गांभीर्याने घ्या. आपल्याच वारुळ्याची मते सरांकडं एन्जिओग्राफी झाली, ती अतिशय अल्प म्हणजे फुकटच झालेली आहे. तुम्ही फुकट किंवा मोफत आरोग्य शिबिर याला वेगळ्या पद्धतीने घेऊ नका. इथं तुम्ही आज आलात, खरं तर तुम्हाला तुमच्या जीवनदानाचं योगदान मिळणार आहे. इथून चांगलं काहीतरी घेऊन जा आणि या सगळ्या गोष्टींचा फॉलोअप घ्या. जितू भाऊचे डिसेंट फाउंडेशन.
मोलाचा आहे, कारण कुठलंही काम करताना त्याची जबाबदारी घेऊन ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांची असलेली धडपड आपण बघतोय. धनेश भाऊने डिसेंट फाउंडेशन असेल, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत वारूळवाडी असेल, या सगळ्यांना संपर्क करून, सर्व टीमला संपर्क करून त्यांनी हे आरोग्य शिबिर आज या ठिकाणी भरवलेलं आहे. त्याकरता आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी जितेंद्र साहेब बिडवई हे देखील या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे आदिनाथ चव्हाण, सर्व डॉक्टरांचं मी आमच्या ग्रामपंचायत वारुळवाडीच्या वतीनं, त्याचप्रमाणे सरपंच राजेंद्र भाऊ मेहर, आमचा संपूर्ण स्टाफ सर्वांच्या वतीने, त्या-, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं त्यांचं आभार मानतो. धन्यवाद.
जवळजवळ दोन हजार ऑपरेशन मोफत केली. आमचं हॉस्पिटल ऐंशी टक्के गरिबांसाठी आणि वीस टक्के श्रीमंतासाठी. वीस टक्के श्रीमंत जे पैसा खर्च करतील त्याचा जो जमा होणारा पैसा आम्ही गरिबांच्यावर लावतोय. आम्ही पेशंटला इथं तपासलं की लगेच पनवेलला नेतोय. ने त्यांना नेण्याची, त्यांना राहण्याची, त्यांची जेवण्याची आणि त्यांची ऑपरेशन करून देण्याची सोय मोफत करतोय. आणखी ऑपरेशन झालं की जिथून आम्ही नेतोय तिथं त्यांना सोडून एक महिन्याची औषधं मोफत देऊन सोडतोय. हॉस्पिटल चालू करून जवळजवळ सव्वा दोन अडीच वर्ष झाली. अर्धा वर्ष कोरोनात गेला, तर दोन वर्षामध्ये आम्ही जवळजवळ वीस हजार ऑपरेशन केली. त्यातली वीस हजार मधले दोन हजार जुन्नरची आहेत, ती ह्या जितेंद्र भाई बिडवाई मुलं. आज दोन हजार लोकांचे जर कमीत कमी दहा हजार रुपये पकडले तर एवढे पैसे जुन्नरवाल्यांचे वाचले. आम्ही हॉस्पिटलमध्ये क्वालिटी देतोय. कोणी आता इथं कोण नाही तुम ऑपरेशन केलेला पेशंट, नाही तर आमचे ठिकठिकाणी भेटतात, जुन्नरला, आलेफाट्याला, ओझरला, सावरगावला. आम्ही अगोदर पेशंटला उभा करतोय आणि त्याला सांगतोय तुला दिलेली ट्रीटमेंट कशी आहे. म्हणून आम्हाला हा नारायणगावला नारायणगावची सेवा करण्याची संधी मिळाली. त्या संधीचं सोनं तुम्ही अवश्य करा. एकदा हॉस्पिटल बघा. जर आमच्याकडे एकदा हॉस्पिटलमध्ये जर ऑपरेशन केलं तर पुन्हा कुठल्याही हॉस्पिटलला जायची इच्छा होणार नाही, एवढी मी गॅरंटी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.